नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल काय, देशांतर्गत बाजारात आता सोयाबीनच्या भावातील तेजी या ठिकाणी अखेर संपली. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. काय देशांतर्गत बाजारात आता सोयाबीनच्या भावातील तेजी या ठिकाणी अखेर संपली. मित्रांनो, हा तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे, हा माझ्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. आज भारत वर्षातील प्रत्येक सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय देशांतर्गत बाजारात आता सोयाबीनच्या भावातील तेजी अखेर या ठिकाणी संपली. मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून कृपया शेवटपर्यंत पाहत राहा. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा सध्या चार हजार सहाशे ते चार हजार नऊशेच्या दरम्यान दिसत आहे. मागच्या दहा दिवसांचा विचार केला तर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव एका रेंजमध्येच आहे आणि मागच्या दहा दिवसांमध्ये सोयाबीनच्या बाजारभावात जास्तीत जास्त शंभरची तेजी व जास्तीत जास्त शंभरची मंदी या ठिकाणी आपल्याला दिसली आहे. म्हणजे सोयाबीनचा बाजारभाव हा त्या ठिकाणी जिथल्या तिथंच दिसला आहे आणि म्हणून तर आपण विचारलंय काय देशांतर्गत बाजारात आता सोयाबीनच्या भावातील तेजी अखेर या ठिकाणी संपली. तर लक्षात घ्या मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो चार हजार सहाशे ते चार हजार नऊशेच्या दरम्यान दिसत आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, सध्याची भाव पातळी निच्चांकी स्तरावरती आहे आणि यामुळं सोयाबीनच्या बाजारभावात भविष्यात शंभर टक्के तेजी येणार आहे. हा, ही तेजी काय प्रचंड येणार नाही, पण सोयाबीनच्या बाजारभावात मात्र भविष्यात शंभर टक्के तेजी येणार आणि या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार शंभर ते दोनशे पर्यंत जाणार. म्हणजे याचा अर्थ लक्षात घ्या की देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता संपली आहे.
पण देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावात साधी तेजी येण्याची शक्यता मात्र संपली नाही. म्हणजे सहा हजाराची शक्यता सोडून द्या, पण पाच हजार दोनशे पर्यंत सोयाबीनचा बाजारभाव जाणार याबद्दल अजिबात त्या ठिकाणी दुमत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये तेजी ही या ठिकाणी संपलेली नाही, पण प्रचंड तेजी येणार देखील नाही. मग सोयाबीनची विक्री कोणत्या भावावर करायची? तर लक्षात घ्या मित्रांनो, सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला पाच हजाराच्या वर जाताना दिसला तर तिथं पंचवीस टक्के सोयाबीनची विक्री करा, बाकी शिल्लक असणारं सोयाबीन येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवा आणि टप्प्याटप्प्याने त्याची विक्री करा, ज्यामुळे होईल या ठिकाणी शंभर टक्के आपला फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.